नमस्कार, मी मेघा बंगाळे. आज आपण पाहणार आहे मेघा व्हेजिटेबल फ्रीज बॅगची संपूर्ण माहिती. मेघा व्हेजिटेबल फ्रीज बॅगमध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारच्या पालेभाज्या, फळभाज्या, दोडका, भोपळा, गिलके, टमॅटो ठेवले की ते 10 ते 12 दिवस पिवळे पडणार नाही आहे. फळभाज्या या 15 ते 16 दिवस, अद्रक, हिरव्या मिरच्या आणि लिंब जवळजवळ 1 महिना मेगा बॅग्समध्ये फ्रेश राहते. मेगा बॅग्समध्ये वरती आहे फूड ग्रेड प्लास्टिक, आतमध्ये आहे प्रोसेस फॅब्रिक. याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही भाज्या ठेवल्या की एक्स्ट्रा पाणी हे भाज्यांचं सोक करून घेते. याला आपण इझिली असं बंद करू शकतो. मेगा बॅग्समध्ये 1-2 भाज्या आपण एकत्र पण ठेवू शकतो, भाज्या कट करून पण ठेवू शकतो. फक्त ज्या भाज्यांमध्ये पाणी आहे त्या भाज्या तुम्हाला याच्यामध्ये कट करून नाही ठेवता येणार. मेगा बॅग्समध्ये कडधान्याला मोडसुद्धा खूप सुंदर येतात. त्याचबरोबर डीप फ्रीझर बॅगसुद्धा मेगा बॅग्सची आहे. डीप फ्रीझर बॅगमध्ये तुम्ही हिरवे मटार, खोवलेलं ओलं नारळ, स्वीटकॉर्न, आवळा कँडी, आंब्याचा रस, कोकमचा गर हे सुद्धा तुम्ही डीप फ्रीझरला वर्षभराकरता स्टोअर करू शकता. मेगा बॅगचा टोटल हा सेट जो असतो तो 6 बॅगचा असतो. त्याच्यामध्ये 1.5 किलोच्या 2 बॅगा, 1 किलोच्या 3 बॅगा आणि डीप फ्रीझरची 1 बॅग. हा टोटल 6 बॅगचा सेट आहे. 600 रुपयाला ऑल ओव्हर इंडियामध्ये आपण सप्लाय करतो. घरपोच तुम्हाला मिळणार आहे. खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, याला तुम्ही तुमची ऑर्डरसुद्धा बुक करू शकता. त्याचबरोबर खाली वेबसाईटसुद्धा दिली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मेगा बॅग्सचे सगळे प्रोडक्ट्स हे पाहायला मिळणार आहेत. Thank you so much.